जीप विहिरीत पडून झालेल्या अपघातात सात जणांचा दुर्दैवी मृत्यू. अपघाताची मुख्यमंत्र्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा. राजूर रोडवरील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी विहिरीत कोसळून दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातामुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि त्यात सात जणांचा मृत्यू झालाय. काळी पिवळी जीपमध्ये बारा प्रवासी होते. पंढरपूर इथून पांडुरंगाचे दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीने राजूर गावाकडे निघाले होते. त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडला, ज्या दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली. या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून जणांचा जीव वाचलाय. त्यावर जालन्यात उपचार सुरू करण्यात आलेत. या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमक दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आलंय. दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. दरम्यान या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक फौज फाट्यासह घटनास्थळावर दाखल झाले. यावेळी अग्निशमक दलाचे अधिकारी माधव पानपट्टे यांच्यासह अग्निशमन दलाचे तीन बंब घटनास्थळी दाखल होत त्यांनी मदतकार्य केलंय. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडी इथं घडलेल्या अपघातात ही दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे.
काय सांगाल, तुमच्या मतदारसंघात होतं भीषण अपघात झाला आहे मृतांमध्ये.
आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीतून येत असताना चनेगाव असेल, तपोवन असेल, वसंतनगर असेल, या पंचक्रोशीमधले बारा वारकरी होते ड्रायव्हरसहित. त्याच्यातले सात लोक दुर्दैवानी जागेवर गेले, पाच लोकांवर उपचार चालू आहे. ही अगदी वाईट घटना आहे. मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी एवढी जी शोककळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे. मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून <coughs> काय मदत करता येईल, मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
सर, अत्यंत अ, दुर्घट दुर्घटना दुर्दैवी घडलेली आहे, भीषण अपघात झालेला आहे. कशा पद्धतीची माहिती आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला आहे?
अ, पंढरपूरहून आलेले बारा वारकरी अ, भाविक इथं काळीपिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने अ, ड्रायव्हर अ, गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण बारा व्यक्ती होते. त्यापैकी पाच जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. अ, सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत अ, पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबत सुद्धा हे केले आहे. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे अ, ब- जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
चालक जो आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी की कशा पद्धतीने चालक?
आ, ताल चालक अ, सद्यस्थिती
अपघात कशामुळे घडला सर? कश कशामुळे झाला अपघात?
अ, सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा, त्यानंतर त्यामध्ये अ, डिटेलमध्ये सांगण्यात येईल.
सर, हे रोडच्या कडेलाच अं, विहीर आहे, याची पण आपण काही चौकशी करणार आहोत?
कठडे नव्हते सर रोड.
हां हां त्याची चौकशी करूया. जी अ, क- विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे अ, अ, करणं अपेक्षित होतं, त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू. चालेल.
Thank you.
आणि कुठून कुठं जात होती ग- गाडी आणि काय झालं अपघात?
आमच्या चनेगाव आणि तपोनचे वारकरी पायी दिंडीमध्ये पंढरपूरला आषाढीला गेले होते. द्वादश आषाढी संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसनं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तुपेवाडी शिवारात काळी पिळी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि तिघ जण वाचले त्याच्यात.
एकूण किती जण होते?
त्यात दहा जण होते सगळे.
कुठले होते मग?
चनेगाव आणि तपोन.
नाव वगैरे काय सांगता येईल?
हा, त्यात प्रल्हाद महाजन, प्रल्हाद बिटले, स नंदाबाई तायडे, नारायण निहाळ, प्रल्हाद महाजन, मालुसरे आणि चंद्रभागा घुगे असे नाव होते एवढे.
हे वारीला जाऊन आले होते का?
हो, वारी संपून ते आता घराकडे परतत होते.
काळे पिळमध्ये बसले आणि अपघात नेमका कुठल्या ठिकाणी झालाय?
हो. तुपेवाडी शिवारात खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर.
हो का? गाडीला कोणी हूल वगैरे दिली होती का?
ते मला काही सांगता येणार नाही.
तुमचं नाव सांगा आणि पत्ता.
निवृत्ती गणेश शेवाळे, सरपंच चनेगाव.